नंदुरबार जिल्ह्यातील गिधखडा धबधब्यावर अडकलेल्या पर्यटकांना काकरपाडा येथील तरुणांनी वाचवले. धाडसी बचावकार्यामुळे मोठा अनर्थ टळला. नंदुरबार जिल्ह्यातील नवापूर तालुक्यातील प्रसिद्ध गिधखडा धबधब्यावर अचानक झालेल्या पावसामुळे अडकलेल्या काही पर्यटकांना काकरपाडा गावातील धाडसी तरुणांनी सुखरूप बाहेर काढून एक मोठा अनर्थ टाळला आहे. या तरुणांच्या शौर्याचे आणि प्रसंगावधानाचे सर्वत्र कौतुक होत आहे. मिळालेल्या माहितीनुसार पावसाळ्याचा आनंद घेण्यासाठी नवापूर तालुका, जिल्हा आणि गुजरात राज्यातून अनेक पर्यटक दापूर गावाजवळच्या गिधखडा धबधब्यावर येत असतात. आज दुपारच्या सुमारास धबधब्यावर पर्यटकांची गर्दी असताना अचानक जोरदार पावसाला सुरुवात झाली. पावसामुळे धबधब्याचा प्रवाह मोठ्या प्रमाणात वाढला आणि काही पर्यटक प्रवाहाच्या मधोमध अडकून पडले. परिस्थिती अत्यंत गंभीर बनली होती आणि पर्यटकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले होते. अशा बिकट परिस्थितीत काकरपाडा गावातील काही तरुणांनी तात्काळ प्रसंगावधान दाखवले. त्यांनी स्वतःच्या जीवाची पर्वा न करता लाकडी बांबूच्या मदतीने तातडीने बचावकार्य सुरू केले. अतिशय वेगाने वाहणाऱ्या पाण्याच्या प्रवाहात त्यांनी मोठ्या धैर्याने अडकलेल्या पर्यटकांपर्यंत पोहोचून त्यांना सुरक्षितपणे बाहेर काढले. या धाडसी बचावकार्यामुळे कोणतीही जीवितहानी झाली नाही आणि मोठा अनर्थ टळला. या तरुणांच्या तत्परतेमुळे आणि धाडसामुळे अनेक पर्यटकांचे प्राण वाचले आहेत. त्यांच्या या अतुलनीय शौर्याबद्दल स्थानिक प्रशासनासह सर्वसामान्य नागरिकही त्यांचे कौतुक करत आहेत. या घटनेच्या पार्श्वभूमीवर प्रशासनाने आणि स्थानिक नागरिकांनी पर्यटकांना निसर्गाचा आनंद घेताना सुरक्षिततेची पूर्ण खबरदारी घेण्याचे आवाहन केले आहे. विशेषतः पावसाळ्यात नद्या आणि धबधब्यांजवळ जाताना अधिक सावधगिरी बाळगण्याचे आवाहन करण्यात आले आहे. E Marathi news network.
E Marathi news हे चॅनल सत्य आणि प्रामाणिकतेवर आधारित सामाजिक, शैक्षणिक, आरोग्य, आध्यात्मिक, राजकारण व प्रवास विषयांवरील माहिती सादर करून सकारात्मक बदल घडवण्यास कटिबद्ध आहे. पुढील लिंकवर क्लिक करून आजच चॅनलला सबस्क्राईब करा.